आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. शहरात जा, नोकरी कर आणि खूप मोठा हो. आणि हे बघ, आता मागे वळून पाहू नकस बरं. काय र, आलाय बी लगेच? आणि काय झालं असं तोंड पाडायला?
बा, जिथं स्वप्न पुरी करायची संधी नाही त्या शहरात राहायचं नाही मला. बार जागा फक्त 10 आणि अर्ज 5000. मग कसली नोकरी आणि कसलं काय? तिकडे शहरात राहून निराश होऊन जगण्यापेक्षा इथं वावरात राहून, रानात राहून तुम्हाला मदत करेन मी.
रक्ताचं पाणी करून शिकवले तुला. हे दिवस पाण्यासाठी होय र? अरे इथं आमचीच मारामार आहे. अरे बघ ते, अरे कोणती मदत नाही, पीक विमा नाही. ह्या सरकारची खोटी आश्वासन ऐकू ऐकू कान पकलेत आमचे. अरे यापूर्वी शरदचंद्र पवार साहेबांनी 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी देऊन आम्हा शेतकऱ्यांना खूप मोठा आधार दिला होता. आताचं सरकार बळीराजाच्या हिताचं नाही राहिलंय. ऐकले का? ऐक.
चला आता बदलूया सत्ताधारी सरकारने केलेली शेतकऱ्यांची व्यथा. तुतारी संगे ऐकूया उज्ज्वल भविष्याची कथा. हीच संधी आहे, पक्क करूया. तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.